MSCE Pune टाकायचे. काय टाकायचे? MSCE Pune तुम्हाला सर्च करायचं आहे. MSCE Pune तुम्ही सर्च केलं, तुम्हाला सर्च करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद हा टॅब ओपन होईल आणि इथे तुम्ही असं खाली थोडंसं स्क्रोल केलं की इथे NMMSचा एक ऑप्शन भेटतोय. पहा तुम्हाला NMMS, पहा इथे तुम्हाला दिसत असेल NMMS new option आलेला आहे. याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यावरती इथे NMMS result हा ऑप्शन येईल तुम्हाला. NMMS रिझल्टवरती क्लिक करा आणि इथे क्लिक केल्यावरती असं गोल गोल तुम्हाला या ठिकाणी फिरताना जे दिसतंय विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच निकाल अपलोड होत आहे. काही वेळानंतर तुम्हाला हा निकाल पाहायला मिळेल आणि 100% महाराष्ट्र राज्यातील आपले जे संपूर्ण जिल्ह्याचे विद्यार्थी सकाळी 4 वाजता उठून आपण शेवटी शेवटी मेहनत घेतली होती एक महिनाभर, तर 100% त्याच्यामध्ये तुम्हाला ही 48,000 रुपयाची स्कॉलरशिप 110% मिळणार आहे. त्यामुळं पुढील सूचना तुम्हाला मी लाईव्हच्या माध्यमातून देणार आहे. संध्याकाळी ठीक 8:30 वाजता Live आहे, सगळ्यांनी लाईव्हला जॉईन करा. आणि महत्त्वाचं तुम्हाला पुढची प्रोसिजर काय असणार आहे या संदर्भातलं ते Live असेल. सर्वांना all the best, thank you so much. नक्कीच ही जी अपडेट होती हा अपडेट खूप महत्त्वाचा होता, तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालेला असेल. आणि आजचाच हा अपडेट आहे. सर्वांना ऑल the best. तुम्हाला किती गुण मिळालेत नक्कीच व्हिडिओच्या खाली कमेंट्स करा. Thank you so much.